आमसभेत गंभीर आरोप झालेल्या माढ्याच्या तहसीलदारावर अखेर निलंबनाची कारवाई झालेली आहे. आमदार अभिजित पाटील यांनी आमसभेत अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली होती. सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांची कामे करा, अन्यथा तुमच्या निलंबनाची शिफारस करेन असा दम सुद्धा अभिजित पाटील यांनी भरला होता. आमसभेपासून चर्चेत असलेले माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे यांना अखेर निलंबित करण्यात आलेलं आहे. शासकीय कामात गंभीर अनियमितता केल्याचा ठपका ठेवत राज्य सरकारने तहसीलदार यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. आमसभेत झालेल्या गंभीर आरोपापासून तहसीलदारावर रणवरे हे रजेवर आहेत. आमसभेच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षात असलेले एका नेत्याने तहसीलदार रणवरे यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले होते. त्यांच्या आमसभेत एका महिलेने तहसीलदारावर रस्त्याच्या प्रश्नावरून कोंडीत पकडले होते. तेव्हापासून हे रणवरे चर्चेत आले होते. माढा कामकाजावर नियंत्रण न ठेवणे, कार्यालयीन तपासणीतील बाबींवर संधी देऊनही सुधारणा न करणे, तसेच अवैध गौण खनिज प्रकरणात योग्य प्रकारे कारवाई न करणे, खणपट्टी मजुराच्या अनुषंगाने मागणी केलेला अहवाल दीर्घ मुदतीनंतर वरिष्ठ कार्यालयास सादर न करणे, कार्यालयाच्या तपासणीनंतर शकपुरते वेळी या बाबी निदर्शनास आलेल्या असताना रणवरे यांनी कामकाजाकडे दुर्लक्ष केलं. अनियमितता केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी राज्य सरकारकडून तहसीलदार विनोद रणवरे यांना निलंबित करण्यात आलं आहे. निलंबन कालावधी तहसीलदार रणवरे यांना जिल्हाधिकारी कार्यालयात हजेरी लावावी लागणार आहे, असा उल्लेख निलंबन पत्रात करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहमतीशिवाय त्यांना इतरत्र जाता येणार नाही. काही दिवसापूर्वी आमदार अभिजित पाटील यांनी घेतलेल्या आमसभेत नागरिकांनी तहसीलदार विनोद रणवरे यांच्या विरोधात तक्रारीचा पाढा वाचला होता. आमसभेतून चर्चेत आलेले हे तहसीलदार आजाराचे कारण देऊन 2 महिन्यापासून रजेवर आहेत. अखेर रणवरे यांना निलंबित करण्यात आलं. संजय कोकाटे यांनी आमसभेत तहसीलदार रणवरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. पुढाऱ्यांनी सांगितलेली एकही काम तहसीलदार करत नाहीत, त्यांच्या एजंटकडून आलेली कामे मात्र तातडीनं केली जातात, असे कोकाटे म्हणाले.